पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आयुष्य या चालू विषयात आत्तापर्यंत आपण <clears throat> श्वासोश्वास कसे थांबवता येतील, कशी त्याची बचत करता येईल याचा विचार केला. आज त्यातला भाग असा सांगतात की आत्तापर्यंत स्थूल दृष्टीने प्राणाचा व स्थूल शरीराचा वियोग ही आयुष्य समाप्ती ती कमी न करता किती वाढवता येईल, कमी कशी होते वगैरे बाबतीत विचार केला. पुष्कळ जगणे, शंभर वर्षे जगणे एवढेच ध्येय आहे काय? आता याच्यामध्ये आपल्याला एकदा का श्वास सुरुवात झाली की श्वास जेव्हा थांबतो तेव्हा आपलं संपलंच, आयुष्य संपलं. त्याच्यामुळं आयुष्यात श्वास किती वाढवता येतो किंवा किती कसा वाढवता येईल, काय कमी करता येईल हे सगळं बघितलं. आता असं आहे की केवळ शंभर वर्षच जगायचं आहे हाच उद्देश आहे का आपला? तर हा नाही. चांगदेवाने प्राणायामाच्या साधनाने चौदाशे वर्षे देह टिकवून दाखविला. असे नुसते टिकवून दाखविणे हेच त्या आयुष्याचे साफल्य असेल काय? आता केवळ काही ना काहीतरी युक्ती करत आयुष्य टिकवून दाखवून आयुष्य वाढवणं हे जसं चांगदेवाने केलं, पण तेच उद्देश कसा असेल? रेकॉर्ड ब्रेक करण्याची टूम असते, त्यातला एक कीर्तीचा प्रकार समजावा लागेल. आता काही ठिकाणी कसं करतात की पूर्वी समजा जसं एखाद्याचं रेकॉर्ड होतं तर त्याच्या पुढं आपण गेलं म्हणजे त्याचं संपलं, त्याच्या पुढं गेला, हे जे काही सगळीकडेच चाललेलं असतं. तीन दिवस पाण्यात काढले, अठ्ठेचाळीस तास सायकलवर काढले, एक उड्डाणात अटलांटिका विमानाने ओलांडला, छत्तीस तास खड्ड्यात पुरून घेऊन समाधी करून दाखवितो. हे सगळे काय आहेत? रेकॉर्ड करण्याचेच प्रकार आहेत. त्याच्याकरता त्याला आठ तासाने हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतातच.
वगैरे वगैरे करून काय मिळाले? वर्तमानपत्रात प्रसिद्धी मिळाली, लोक थोडा वेळ आश्चर्यचकित झाले, लोकांनी फुलांचे हार घातले, मिरवणूक काढली, लोकांनी आदर व्यक्त केला, संपले. म्हणजे हे सगळ्या गोष्टी तेवढ्या तेवढं जातं, त्याच्यानंतर त्याचा विचारही लोक पुन्हा काही विसरून जातात. यापेक्षा अधिक काय मिळाले? लोक जसे विद्वानाचा सत्कार करतात, अमक्या तमक्याचा सत्कार करतात, तसा हा म्हातारा एकशे पाच वर्षाचा झाला, वाढदिवस साजरा करा, एकशे पंचवीस वर्षे झाली, खणखणीत प्रकृती आहे, सत्कार करा, गळ्यात हार घालतील, प्रकृतीचे गुणवर्णन करतील, संपले. अधिक फलश्रुती काय? जे अधिक वर वय झालं करतात सत्कार, हार घालतील, काही करेल, पण त्याच्यापेक्षा त्याला जास्त काय आहे? नुसते पुष्कळ दिवस जगून दाखविले, एवढे जीवनाचे मूल्य आहे काय? या बाबतीत कोणी विचार केला? कारण व सूक्ष्मदेहाची खणखणीत अध्यस्त प्रकृती द्वारा जीवत्व निर्माण झाले, ते आयुष्य अतिदीर्घ मुदतीचे आहे. त्यावर बाह्यदृष्टीचे युग गेले, कल्प गेले, महाकल्प गेले, प्रलय गेले, महाप्रलय गेले, ब्रह्मांड प्रलय गेले, तरी किती आयुष्य आहे कोणास ठाऊक? आता जसं स्थूल देह आपल्याला गेलेला दिसतो, पण कारण देह आणि सूक्ष्म देह हा या प्रकृतीचा अध्यस्त आहे, तो कित्येक वर्ष टिकतोच, कारण जोपर्यंत लिंगदेहाची गाठ सुटत नाही तोपर्यंत तो आहेच. म्हणजे किती असेल तर त्यांनी तर कल्प महाकल्प इतक्यापर्यंत सांगितलं, तोपर्यंत हे सगळं राहिलेलंच असतं. म्हणजे मग त्या देहाकडं बघितलं तर किती आयुष्य आपल्याला आहे, कित्येक कल्प महाकल्प एवढं आयुष्य झालं. देवाने एखाद्याला विचारले की निरोगी उत्तम आयुष्य एक वर्ष देतो व लंगडा, थोटा, आंधळा, बहिरा, मुका असे आयुष्य शंभर नव्हे सव्वाशे वर्ष देतो, कोणते प पत्करतोस? तर असे परवशतेचे आयुष्य कोणी विचारी कर पत्करील का? म्हणजे आता हे जसं अपंगत्वाचं आयुष्य आहे त्याला कोणाचा तरी आधारच लागतो, पण चांगलं सगळं निरोगी आयु आयुष्य कमी दिवसाचं आहे, पण काय होईल, कमी दिवसाचं द्या पण चांगलं ठणठणीत राहील.
त्याचप्रमाणे परवशतेचे म्हणावे म्हणजे प्रकृती परवशतेचे आयुष्य शतायुष्य असून तरी काय करावे, त्यात स्वातंत्र्य किती, सोहळा किती याकडे पाहिले तर, म्हणजे आता हे इतकं आयुष्य दिलं पण कुणाची तरी मदत आहे, म्हणजे मग त्या सगळ्या याच्यामध्ये शंभर आयुष्य असून काय केलं, त्यात स्वतंत्र राहिला का, त्याच्यानंतर त्याला काही सोहळे भोगता आले का? नुसत्या आयुष्याची वाढ हे आमचे ध्येय नाही. इतके तरी लक्षात आले म्हणजे ठीक होईल. इतर देहाच्या आयुष्यात आणि मानवी आयुष्यात इतका तरी फरक आढळून येईल की मानवी आयुष्य हे कारण प्रकृती, सूक्ष्म प्रकृती, स्थूल प्रकृती यांचे पारतंत्र्य नष्ट करून जीवाला स्वस्थानात जाता यावे, स्वस्वरूपात खुशाल रमावे. प्रकृतीच्या आयुष्याची मुदत प्रकृती व श्वासोश्वास असूनही संपवावी व जीवब्रह्मैक्याच्या स्वतंत्र आयुष्याची सुरुवात करून पूर्ण अमरत्व प्राप्त करून घ्यावे, हाच खरा मानवी आयुष्याचा हेतू आहे. आता एकंदरीत काय आहे की आपल्याला कोणतं ध्येय हे सांगत असताना आपल्या आयुष्याचं एवढं लक्षात ठेवायचं की मानवी आयुष्य काय करणार आहे, कारण प्रकृती, सूक्ष्म प्रकृती, स्थूल प्रकृती यांच्या ताब्यात आपण सापडून जे परतंत्र झालो त्याच्यापेक्षा जीवानं स्वतंत्र स्वस्थानात जावं आणि त्यासाठी त्यांनी आपल्या संपूर्ण प्रकृतीचं म्हणजे त्या आयुष्याचं जे जे काय असेल ते श्वासोश्वास त्याचे घेत घेत श्वासोश्वास संपवून जीवब्रह्म ऐक्यात त्यांनी आपलं जीवाचं ऐक्य करून घ्यावं व स्वतंत्र आयुष्याची सुरुवात करून पूर्ण अमरत्व प्राप्त करून घ्यावे. म्हणजे मग आता हे परतंत्र आयुष्य राहिलं नाही ना, जीव ब्रह्म ऐक्याच्या ठिकाणी चालला, ब्रह्मज्ञान झालं की त्याचं आयुष्य त्याच्या त्याच्या हातात राहिलं. स्थूल देहाचे आयुष्य हा जीव ब्रह्मज्ञानाचा दरवाजा आहे. आयुष्य आणि त्यातील खरे कर्तव्य याचा आपण विचार केलेला नाही. सूक्ष्म विचार केला तर आयुष्य किती क्षणभंगूर आहे हे लक्षात येईल. एकंदरीत स्थूल देहाला जे आयुष्य आहे ते कशासाठी दिलं तर ब्रह्मज्ञानाचा तो दरवाजा आहे, तिथून आपल्याला आत जाता येतं. म्हणून आयुष्य व त्यातील खरे कर्तव्य याचा विचार झालेला नाही.
सूक्ष्म विचार केला तर आयुष्य किती क्षणभंगूर आहे हे लक्षात येईल. म्हणजे हे सगळं करायला आपल्याला जेवढं आयुष्य दिले ते क्षणभंगूरच आहे हे आपल्या लक्षात येईल. स्थूल शरीर दर क्षणाला बदलत आहे. बालपणाचे आता नाही. बालपणी खाल्लेले अन्नरस आता पोटात आहेत काय? अन्न खाल्ले, रस झाला, सत्व घेतले, चोथा टाकला, सत्वाचे शरीर बनले, तेही निघून गेले. पुढील अन्नाची दुसरे शरीर. प्राण्याचा पाण्याचा अखंड प्रवाह पाहून काल पाहिलेली नदी तीच ही म्हणावी, पण कालचे पाणी आज कोठे आहे? जाते सारखी वाहून तेच म्हणावे, तर हे भ्रमाचे लक्षण आहे. आता एकंदरीत काय दाखवलं तर जे जे काय आपण आपलं बालपण, तारुण्य वगैरे जे आहे त्याच्यात त्याच्यात जेव्हा जेव्हा तो आहार घेतला जातो त्या त्या वेळेला तो संपतो. आता त्याच्यानंतर पुढच्या ह्याच्यात तो पुढं, पण सगळं शरीर सारखं बदलतंच. शरीरात हे अन्नरस जरी गेले तरी शरीरवृद्धीच झाली. मग शरीरवृद्धीत तारुण्याकडं आला, तारुण्यातनं पुढं चालला, हे सतत आहे. त्याला उदाहरण दिलं की नदी जी वाहत आहे त्या नदीत तुम्ही ज्या पाण्यात ओंजळ भरून घेतली त्यानंतर दुसरं पाणी तेच आहे का? बरं, काल पाहिलेल्या नदीला आज दुसऱ्या दिवशी सकाळी गेला तर तेच पाणी का? तर ते पाणी नाही. काल पाहिलेलं पाणी वाहत निघून गेलं आणि नवीन पाणी त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणून तीच नदी आहे असं जे म्हणतो आपण ते भ्रमच आहे. दर श्वासाला शरीर सुटून आयुष्य संपत आहे व दुसऱ्या श्वासाला दुसरे शरीर चढत आहे. आता तर दुसरं काय झालं, आपण केवळ श्वासोश्वासाचा विचार करत होतो. आता सांगितलं पहिला उच्छ्वास झाला की तुमचं शरीर ते संपलं, मग श्वास घेतला की नवीन शरीर झालं, पुन्हा तो सोडला की ते शरीर संपलं, मग नवीन झालं. असं दर श्वासाला हे शरीर बदलत जातं. मारुतीच्या अंगावरचे सेंदराचे पूट एकदम सुटून धपला पडला तरी दररोजचा सेंद्राचा भाविकाचा थर चालूच आहे. देवाला जितकं शेंदूर लावतो ते एकदा कधीतरी त्याचं सगळं पडून जातं, पण परत लावणं चालूच राहतं. व पुटावर पूट चढत आहेत. ते शेवटचा श्वास सुटला तरी सूक्ष्मदेहाचा स्थूल देह बनण्याचा बंद झाला काय? आता हे उदाहरण दिलं, कशाकरता दिलं?
तर जसं शेंदूर वरनं लावलं की ते जाड झालं की पडतं खाली, तसं झालंय सूक्ष्मदेहावर हा स्थूल देहाचा एक शेंदराचा प काय आहे स्फोटच लावलेला आहे, पुन्हा ते गळून पडतो दुसरा, तो गळून पडतो तिसरा. म्हणजे जितकं आपलं शरीरातले स्थूल देह गळून पडतात, जसं ते लावणारा पुन्हा पुन्हा लावतो तसे स्थूल देह परत मिळत जातात. आतून बाहेर उसळणारा प्रवाह सारखाच चालू आहे आणि आम्ही समजतो आयुष्य संपले. हे सतत आपण त्या प्रवाहातच आहेत, जन्ममरणाच्या प्रवाहात आहेत. आपल्याला तिथं आलं की त्या देहा संपल्यावर त्या देहाला आयुष्य संपलं असं म्हणण्याची पद्धत आहे. दर श्वासाला देहाचा वियोग आणि संयोग हे चालूच आहे. पत्र्याची पेटी मोडली आणि बादली केली, पत्रा तोच, पेटीचे आयुष्य संपले आणि पोहऱ्याचे सुरू झाले. वियोग आणि संयोग एका कालाच एका कालीच झाला, असा दर क्षणी आयुष्य संपण्याचा व्यवहार चालू आहे. आता जे उदाहरण दिलं की एखादी पत्र्याची पेटी असती, ते कोणीतरी पत्रे कारागीर येतो, मग ते मोडलेल्या पेटीचं तुम्हाला बादली करून देतो म्हणतो, मग बादली होती, बादली फुटली, आता त्याचा पोहरा करून देतो. हे आता आम्ही लहानपणी ते पाहिले की पत्र्याच्या पेटीचं बादली केली, ती बादलीचा पोहरा केला. हे सगळं कसं एकच कसं परत परत करायचं, तसं साधारण ह्या सगळा वियोग आणि संयोग हे सतत चालूच राहतं. असा दर क्षणी आयुष्य संपण्याचा व्यवहार क्षणभंगूर नाही, क्षणभंगूर नाही भरवसा, फारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसाघा. जीवेवारी तरंग बुदबुद समे सौख्य कुतः प्राणिनाम. आता हे क्षणभंगूर आहे हे सांगायचे. या क्षणभंगुरामध्ये किती वेळा बदलते हे भरवसा नाही, म्हणून सावध व्हा. आणि पुढं जर तुम्ही यात सावध नाही झाला तर गळा फासा पडेल, म्हणजे मृत्यू येईल आणि असंच राहील, म्हणून सावध व्हा. व्हा पुढे हुशार थोर आहे ओळसागा, व्हा हुशार, कारण ह्या ओळसात गुंताल. हे जसं आपल्याला काय आहे की वासुदेवामध्ये तसं अण्णांच्या हरिपाठात आहे, क्षणभंगुर देह नाही भरवसा, काळोबाचा फासा पडेल वा.
सर्व आयुष्य भांडवल संपल्यावर फक्त एकच श्वासाचे आयुष्य मागितले व त्याला पृथ्वीतील सर्व संपत्ती देऊन विकत घेऊ म्हटले तर मिळू शकत नाही. एक श्वास उठून मावळला, आयुष्य संपते. दुसऱ्या श्वासाला दुसरे आयुष्य आणि दुसरे संपले, असा हा खरा आयुष्याचा अर्थ आहे. तेव्हा सगळं संपले आणि एकच श्वास द्या असं म्हटलं, तुम्हाला कितीही काय आहे संपत्ती देतो तरी नाही. हेच आहे अण्णांच्या हरिपाठात, दिधले सुवर्ण मेरूच्या समान, न मिळे एक क्षण नरदेह. एक श्वास सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. आता तुम्ही मेरूच्या समान जरी सुवर्ण दिलं तरी ते तिथंच दुसऱ्या श्वासाला दुसरे, म्हणजे शरीर शरीरच मिळणार आहे, पण ते हेच मिळेल असं नाही, वेगवेगळे शरीरं पुढं मिळत राहतात. आतील कारण व सूक्ष्मदेहाच्या दीर्घ आयुष्यामुळे आपल्या स्थूलाचे शतायुष्य वाढते, पण वैचारिकदृष्ट्या एका श्वासाचे एकच आयुष्य. आता आपल्याला काय आहे, आतले आहेत म्हणून वरचा देह अजून टिकून राहतो. हे वाटतंय खरं की आपलं देह आता शंभर वर्षाचा आहे, पण असं सांगतात की मागच्या मुद्द्याप्रमाणे की एका श्वासात पहिला संपला, दुसऱ्या श्वासात दुसरा संपला, असं सतत संपत संपत चाललेलं आहे. पत्रावळीच्या एका टाक्याला एक पान त्याला चिटकवले, मग त्याला नच पडला तर ते पान राहील राहिले राहतेच. असे एक श्वास उठून निघाला, पुढला श्वास घेण्यास ईश्वर ईश्वर इच्छा असेल तर आपल्याला आयुष्य नसेल तर तितकेच. यावरून आता काय सांगायचं आहे की पत्रावळ बनवतात पाना पानाची, मग त्याला एक टाका मारायचा, काहीतरी कामठी वगैरे घालायची, तर ते दुसरं पान जोडलं, ते तो त्याला टच मारला, त्याच्यात घातलं तर दुसरं पान. तसं आपलं आयुष्य संपलं एका श्वासाला, पण ईश्वराची इच्छा आहे तुम्हाला पुढचं द्यायचं, म्हणून ईश्वरी इच्छेप्रमाणे तुमचं आयुष्य पुढं वाढत जातं. प्रत्येक श्वास किती महत्त्वाचा, मोलाचा व उपयोगाचा आहे हे लक्षात येईल. क्षणभंगूर म्हणण्यातील तत्व लक्षात येईल. आता किती किती श्वास महत्त्वाचे आहेत हे जसं सांगायचं, मग क्षणभंगूर का म्हटलं तर पहिला श्वास संपल्यावर दुसरा आला तेव्हा दुसरं आहे ना, म्हणून त्याला क्षणभंगूर म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे जसं माऊलीने सुद्धा सांगितलं का नाही, देवाची द्वारी उभा क्षणभरी, मग तो क्षण कोणता, ती एक श्वास हा एक क्षण आहे.
दुसरा श्वास घेतला तो दुसरा क्षण आहे. एका क्षणात तुम्हाला काय करता येते ते बघा. श्वासाच्या उत्क्रमणात आमच्या आयुष्याचे लय आहे. त्या श्वासाच्या लयाचा आणि भगवंताचा काही संबंध येत नाही. भगवंत म्हणजे पुरुष आणि प्रकृती एवढ्या दोनच गोष्टी आहेत. त्यात श्वासाचा लय हा नेहमीच प्रकृतीत होत असतो, म्हणून उद्भवही प्रकृतीतून होतो. आयुष्य संपले, पुन्हा मिळाले, कुत्र्याचे संपले, मांजराचे मिळाले, हा मोकळा कोणी राहू दिले नाही. आता प्रत्येक ह्याच्यामध्ये श्वास घ्यायचा आणि सोडायचा याच्यामध्ये भगवंत हा पुरुषवाचक आहे, म्हणजे पुरुष आहे, आणि बाकी सगळं प्रकृतीचंच आहे. प्रकृतीच्या ठिकाणी लय आणि उद्भव प्रकृतीचाच झाला, असं काय आहे चाललं. आता मनुष्य देह होता, आयुष्य संपलं, मग संपला असं म्हणतो आपण, पण पुन्हा कुत्र्याचा झाला जन्म, ते संपलं, पुन्हा मांजराचा झाला, म्हणजे त्याचा इथलं आयुष्य संपलं, पण तो या देहाच्या सूक्ष्मदेहाच्या दृष्टीनं अखंड त्याचं चालूच राहिलेलं आहे. दर श्वासाला शरीर माणसा माणसाचेच मिळत होते, तोपर्यंत आम्ही अखंड मानव देहाचे आयुष्य मानित होतो. आता अगोदरच्यात काय पाहिलं आपण, हे आयुष्य संपल्यावर दुसरं कुत्र्याचं मिळालं, ते संपल्यावर पुन्हा मांजराचं मिळालं. पण इथं दर श्वासाला जे जात होतं तेव्हा ईश्वर कृपा करत होता आणि माणसाचंच ठेवत होता ना, त्या दुसऱ्या श्वासाला कुत्र्याचं झालं असतं तर म्हणजे किती अर्धवट झालं असतं. पण जोपर्यंत तुम्हाला श्वास दिले जातेत तोपर्यंत ईश्वर कृपेनं आहे तेच राहणार. तोपर्यंत आम्ही अखंड मानव देहाचे आयुष्य मानित होतो. आणि तो दर श्वासाला आहे, पण अखंड मनुष्य देह आहे असं आमच्या ठिकाणी दिसून येतं. व माणसाचे न मिळता इतर मिळू लागले तेव्हा आयुष्य संपले अशी व्याख्या बस बसवली. आता आपल्याला कधी संपलं वाटतं? हे जे श्वासोश्वास दिले गेलेत हे अखंड मिळतात तोपर्यंत आमचा देह आहे, आणि एकदा तो श्वास बंद झाला की आपला देह संपला, मग मात्र आयुष्य संपलं असं तिथं म्हणण्यात येतं. निराळा बदल होईल तेव्हाच आम्ही सावध होतो. तेव्हा जेव्हा आता हे संपत आहे, आता काही पुढं कुठलं मिळणार आहे हे कोणालाच सांगता येत नसतं, पण तिथं होतो सावध.
आता संपलं, आता संपायचं चिन्ह आलं. मग तोपर्यंत किती वेळा श्वास आले आणि किती वेळा गेले कोण सावध नव्हतं. आता श्वास जातोय, अडकत अडकत चाललाय, किंवा ते म्हणतात की घोर लागलाय आता, मग वाटतं आता काय, मग हे सगळे श्वास संपले असं कळतं आणि तिथून सावध झाला तरी आयुष्य संपल्यासारखंच आहे. मग असे कसे झाले असे म्हणतो, पण अगोदर विचार करून सावध होत नाही. दरदुर गिळीजत आहे उभा, की तो माशिया वेटाळी जिभा, तैसे प्राणी कवणिया लोभा वाढविती तृष्णा. अगा मरहा बोल न साहती. आता वरची जी ओवी आपण आधी पाहिली त्यात एक उदाहरण दाखवले ज्ञानेश्वरीत की एक काय आहे, सर्पानं बेडूक धरला आणि तो आता त्याच्या प मागचे पाय वगैरे त्या साप सापाच्या तोंडामध्ये गिळले गेले आणि तो काय करतोय बेडूक, आता तोंड मोकळे, पण त्याच्या पुढून एक माशी उडून चालली की पटकन जीभ बाहेर काढतो आणि त्या माशीला पकडतो. आता हा कुठे आहे तर निम्मा तर काळाने गुंतलाय, गिळलाय, आणि तरी पुढचं काय करतो, वाढवतो. तसं आहे आपलं श्वासोश्वासाच्या मापाने आणि आयुष्याच्या मापाने काळ किती गिळतो तरी आपण पुढचं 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 तृष्णा वाढवतो. आगा मरहा बोल न साहती, मेलिया तरी रडती, असे न गणती गहिंसपणे. आता त्याच्यात त्यांनी सांगितलं एखाद्याला मर म्हणलं तर आवडत नाही, मात्र ते मेल्यावर मात्र सगळी रडायला लागतात. आणि हे हे सगळं रोज गळ चालतंय समोर, पण ह्याची मोजमाप कोणी करत नाही. तसंच आपलं काय आहे, न समजल्यासारखं वागतात. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. यावरून प्रत्येक क्षण प्रत्येक श्वास सावधपणाचा आहे. गैरसावध झाला की प्रकृतीचे पुटे चढलेच. यातून चूक कोठे आणि दुरुस्ती कशी हे पाहावयाचे आहे. आता झालं, प्रत्येक क्षण प्रत्येक श्वास हा आपल्याला सावधपणानेच घेतला पाहिजे. इथं गैरसावध झाला तर प्रकृती हे जसं मगाशी सांगितलं मारुतीच्या ह्याच्यावर शेंदराची पुटं, तसं प्रकृतीचं पुट पुन्हा बसलंच असं समजावं. यातून चूक कुठं होते आणि दुरुस्ती कुठं करायची हे पाहायचं आहे.
आयुष्य दिले कशासाठी आणि करतो काय हे पाहणे हेच मुख्य कर्तव्य. जीवन सुखी असावे का दुःखी असावे हा प्रश्न व उत्तर सुखी. मग आयुष्य संपणाऱ्या आय श्वासाच्या लय कशात होईल, भगवंत स्वरूपात की प्रकृतीत? आता आपल्याला जर विचारलं तुम्हाला आयुष्य कसं पाहिजे, सुखी का दुःखी, तर कोणी काय म्हणाल, सुखीच. मग जर सुखीच पाहिजे आहे तर आपल्या श्वासाचा लय कशात होतो तो विचार करा. कशात होतो? भगवंताच्या स्म स्वरूपात, भगवंताच्या स्मरणात होतोय का प्रकृतीच्या स्मरणात होतोय, प्रकृतीच्या स्वरूपात होतोय? म्हणजे कशात लय झाला याचा विचार करा. प्रकृती स्वरूपात होत असेल तर सुख कुठून मिळेल? प्रकृतीच्या स्वरूपात झाला तर सुख कसं असेल? आमच्या प्रत्येक श्वासाचा लय कशात होतो या ज्ञानाचा विचाराचा उपयोग केलेला कोठे दिसतो काय? सावधपणा आहे काय? म्हणजे हे सगळे आपले श्वास चालतात, कशात लय होतो ह्याचा कधीच विचार केलेला नाही. आणि शक्यतो आपला प्रकृतीचंच होतो, कारण मीपणानंच चाललेलं असतं. मीपणातच श्वास घेतो आणि मीपणातच लय होतो. मीपणा म्हणजे प्रकृतीचाच भाग आला, प्रकृतीचंच त्याचं सगळं चाललेलं असतं. नुसते आयुष्य असावे, दुःखी आयुष्य असावे की सुखी आयुष्य असावे या प्रश्नाला उत्तर मात्र सुखी असावे, अमरत्व असावे हे येईल. पण कृती मात्र उलटच चाललेली असते. कारण देहात बिघडले, सूक्ष्म देहात विकारले व स्थूल स्थूलात कळस झाला. जे कसं होतं हे, एरवी आपल्याला सुख पाहिजे, अमरत्व पाहिजे, पण आपल्या मातून आपल्या हातून कृती मात्र तशी होत नाही. मग त्यांनी सुरुवात केली की सगळ्यात बिघडलं कुठं, कारण अव्यक्त आहे कारण देह, काय सांभाळलं त्यात तिथंच बिघडलं. सूक्ष्म देहात त्याचा विकार झाला आणि स्थूलात तर ते काय आहे की कळसालाच गेलं. असं सगळं कारणापासूनच बिघडत आलं. हे स्थूल बळकट धरण्याचा प्रयत्न जारीने चालू आहे. आतून फेकले जाणारे भूस गोळा को आतून फेकले जाणारे भूस गोळा करण्यासारखे होत आहे. कण कोठे आहेत याचा पत्ताच नाही. आता हे सगळं खरं काय आहे तर स्थूल देह कसा बळकट करायचा हेच बघतो. मग जसं एखाद्या उपनेर म्हणजे पंख्यापुढं भुसकट निघून जातं आणि कण हे भुसकटच गोळा करत बसले, पुढं उडून चाललंय त्याला पकडावं त्याला सांभाळावं असंच करण्याचा प्रयत्न केला, कण बघायचं ते तसाच राहतो.
सुख पाहिजे, सुख पाहिजे, सुख पाहिजे. मागणीत काही चूक नाही, कृतीत, विचारात, ज्ञानात आमच्या चूक आहे. मागणी सगळ्याची ती योग्यच आहे, कुणालाही वाटतं आपण सुखी असावं, पण चूक कुठं होते तर कृतीत होते. दुसरी चूक कुठं झाली तर आपल्या विचारात झाली, आपण विचार त्या पद्धतीचा केला नाही. आणि तिसऱ्यांदा कुठं चुकलं तर तसं ज्ञान प्राप्त करून घेतलं नाही. आपल्याला ज्ञान आहे ते प्रकृतीचंच, आणि तेच आमच्याच्या ठिका आपल्या ठिकाणी चुकीचं झालेलं आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.